नमस्कार, तर आज आपण बनवूया कुरकुरीत पत्ता कोबी मंचुरीयन. फक्त 10 रुपयात आणि 10 मिनिटात होणारी टेस्टी रेसिपी आहे. बाहेर गाड्यावर कुरकुरीत मंचूरीयन मिळतात, अगदी त्याच पद्धतीचे हे मंचूरीयन होतात. तुम्ही जर आवाज ऐकलात तर बघा किती कुरकुरीत हे मंचूरीयन झालेले आहेत. आता एक मंचूरीयन तोडून सुद्धा दाखवते. आतल्या साईडने सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी हे मंचूरीयन होतात. खूप सुंदर रंग आलेला आहे मंचुरियनना, बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पत्ता कोबी घेतलाय, हा मी 10 रुपयाचा आणला होता. आता हा खिसून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर खिसणीने खिसतेवेळी मोठे होलच्या खिसणीला असतात त्याच खिसणीने खिसायचं, बारीक होलच्या खिसणीने खिसायचं नाही, नाहीतर मंचूरीयन चिवट होतात, कुरकुरीत होत नाहीत, आतल्या साईडने कच्चे राहतात. म्हणून मोठी होल असलेली खिसणी असेल तर त्याने खिसा, किंवा खिसणी नसेल तर अशा प्रकारे चाकूने कापून घ्यायचं आहे. कापतेवेळी सुद्धा खूप जास्त बारीक कापायचं नाही. तर बघा अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये चिरून घेतला आणि नंतर याचे पुन्हा आडवे तुकडे करून घेतले. खूप जास्त बारीक तुकडे केलेले नाहीत. एक दोन मोठे तुकडे राहिले असतील तर ते चाकूने बारीक करून घ्यायचे. खिसणीने जेव्हा आपण खिसतो तेव्हा एकसारखा खिस पडतो, पण सुरीने कापल्यामुळं लहान मोठे तुकडे होऊ शकतात. जर मोठे तुकडे झाले खूप तर त्याला पुन्हा चिरून घेऊ शकता. तर आता इथे राहिलेला पत्ताकोबीसुद्धा चाकूने बारीक चिरून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हा कोबी चिरून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त मोठासुद्धा नाही. आता हा मोजून घेऊया, म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर किती प्रमाण वापरायचं हे कळेल. तर आता इथे एका वाटीने पत्ताकोबी मोजला तर 3 वाटी हा पत्ताकोबी झालेला आहे. तर आता याला मीठ लावून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं. पत्ताकोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि मीठ लावलं की अजून त्याला पाणी सुटतं. त्याच पाण्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर आणि मैदा भिजवून घेणार आहे. तर आता 2-3 मिनिटं हे असंच ठेवायचं. 2-3 मिनिटामध्ये याला पाणी सुटतं आणि आता 2 ते 3 मिनिट झालेली आहेत. मस्त कोबी ओलसर झालेला आहे. तर आता याच्यात मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी मैदा घातलेला आहे. पत्ताकोबी जर ताजा असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि शिळा असेल तर पाण्याचं प्रमाण कमी होतं पत्ताकोबीमधलं. त्याच्यानुसार कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर सध्या मी अर्धी वाटी मैदा अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. लागलं तर आपण अजून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मैदा आणि कॉर्नफ्लोअर. आता इथे मी 2 चमचे चिली सॉस घातलेला आहे, 1.5 चमचा सोया सॉस घातला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता बारीक चिरलेली कांद्याची पात घातली आहे. कांद्याची पात असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण चायनीज पदार्थामध्ये कांदा पात वापरतात जास्त म्हणून घातलेली आहे. 2 चिमूटभर खाण्याचा रंग घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तो रंग याच्यामध्ये घातलाय. रंग याच्यासाठी घातलाय की बाहेर गाड्यावर जसे अगदी लालबुंद मंचूरीयन मिळतात तसा रंग यावा म्हणून घातलेला आहे. घालायचा नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे सगळं घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघा, थोडंसं पत्ताकोबी असं मोकळा मोकळा वाटतंय, असं मिळून आलेला नाही, म्हणून याच्यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घातले. ज्या वाटीने पत्ताकोबी मोजून घेतला होता ती वाटी मोठी होती आणि कॉर्नफ्लोअर आणि मैदा ज्या वाटीने घालते ती वाटी छोटी आहे. जर हा मैदा आणि कॉर्नफ्लोअर पत्ताकोबीच्या वाटीने मोजून घेतलं तर अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर असं भरलेलं आहे. मी छोट्या वाटीचा वापर केला आहे, त्याच्यामुळं 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कॉर्नफ्लोअर असं लागलेलं आहे. हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर 1-2 चमचे पाणी घालून याचा घट्ट गोळा बनेल असं ते मळून घ्यायचं आहे. जर गोळा बनत नसेल तर अजून थोडंसं कॉर्नफ्लोअर आणि मैदा घालू शकता, पण अशा प्रकारे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता बघा हा गोळा मस्त असा मिळून येतोय. हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता तेल गरम करायला ठेवलं होतं मी, ते कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे मंचूरीयन तळताना. तेल कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि याच्यामध्ये भजी सोडतो त्याप्रमाणे हे मंचूरीयन सोडायचे आहेत तेलात. आणि बघू शकता याला किती सुंदर रंग आलेला आहे. 1-2 मिनिटातच अगदी लालबुंद रंग आलेला आहे. लो टू मीडियम गॅसवरती हे मंचूरीयन तळायचे आहेत. खालच्या साईडने तळले की साईड पलटून मस्त दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत आणि लालसर रंग येईपर्यंत हे मंचूरीयन तळायचे आहेत.
आणि हे मंचूरीयन आता 3-4 मिनिटामध्ये तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि खूप कुरकुरीत सुद्धा हे मंचूरीयन झालेले आहेत. तर अशाच प्रकारे बाकीचे मंचूरीयन सुद्धा तळून घेऊया. तळतेवेळी खूप जास्त घाई करायची नाही, गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती तळायचं नाही, नाहीतर आतल्या साईडने कच्चे राहतात आणि गार झाले की एकदम मऊ पडतात, असे कुरकुरीत होत नाहीत. आणि बघा किती कुरकुरीत मंचूरीयन झालेले आहेत, आवाजावरूनच समजलं असेल. तर आता हे मंचूरीयन सुद्धा तळून झालेले आहेत आणि याला सुद्धा खूप सुंदर रंग आलाय आणि हे सुद्धा आता काढून घेतलेले आहेत. तर इथे आपले अगदी 10 मिनिटात आणि 10 रुपयात तयार होणारे झटपट कुरकुरीत पत्ताकोबी मंचुरीयन तयार झालेले आहेत. अगदी बाहेर गाड्यावर मिळतात त्याच्यापेक्षा सुद्धा खूप मस्त टेस्टी होतात. बाहेर गाड्यावर जास्त फूड कलर घालतात, जास्त केमिकलयुक्त कलर आपल्या पोटामध्ये जातो, त्यापेक्षा अशा सोप्या पद्धतीने बाहेर गाड्यावर मिळतात त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने टेस्टी आणि कुरकुरीत पत्ताकोबी मंचूरीयन घरी बनवू शकता या सोप्या पद्धतीने. तर चला तुम्ही सुद्धा हे मंचूरीयन घरी बनवून बघा, मोठ्यांपासून लहानांपर्यंत नक्की आवडतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.